अरे तुला हात मिळतो, हात मिळतो.
खलास.
काय कडू, कसलं कडू आहे?
ए thank you.
Thank you म्हण क्या रे.
ए thank you कोण म्हणायचं?
ए खलास. गोड लागतं का आंबा? मला आंबट लागायला.
जिभेत फॉल्ट आहे.
जिभीत फॉल्ट आहे, आंब्यात फॉल्ट नाही. अशी अशी. नमस्कार, मी संदीप पाटील, ujwala patil vlogsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे 6 वाजलेत. आम्ही 5:30 वाजताच घर सोडले, मी आणि सुजलनं, आणि आम्ही दोघं मिळून चाललेलो आहोत आरणला. आरणला गेल्यानंतर मग आमच्यासोबत असणार आहेत पप्पा, आई, मोठा भाऊ आणि रोहन. माझ्या वडिलांचे मित्र आहेत कराडला, त्यांना भेटण्यासाठी आम्ही जाणार आहोत. माझे वडील आर्मीमध्ये होते, त्यांनी 20 वर्ष आर्मीमध्ये सर्व्हिस केलेली आहे. त्यांचं जे फ्रेंड सर्कल होतं, त्यांच्या फ्रेंड सर्कलच्या टचमध्ये अजून पण आहेत आणि त्यांच्याकडे जाणं येणं त्यांचं चालू असतं. ते चला आता आपण जाणार आहोत कराडला आणि आपल्यासोबत आहेत भैया, आई आणि इकडं कोण आहेत, पप्पा पण येणार आहेत आपल्यासोबत. पाठीमागं आहेत पप्पा.
दोन.
मागं बाल्कनीतली जोडी भारी आहे का?
ए, बरं नाही परवा बघ.
पाणी ही प्या सावकाश आरामशीर.
बरं झालं एकामेकाला दोघं, नाही तर रोहन बी बोर झाला असता.
हा बोर झाला तरी त्याची तब्येत ठीक नाही सुजलची, तरी पण मग चल आता असू दे. गाडीचं कुठं उन्हात फिरायचं नाही आपल्याला, गाडीतच फिरायचंय फक्त.
माझ्या खाली जाऊन
खूप छान निसर्ग आहे, घाट खूप छान आहे,
सकाळचं वातावरण, क्लायमेट छान आणि हे.
अयो हो का, बघ जवळ आहे.
ऊन नाही अजिबात. खरं तर कुठेतरी झाडाखाली बसून निवांत ब्रेकफास्ट करायचं होतं, परंतु तेवढा टाइम नाही, आपल्याला पुढं जायचं आहे. आजीनं सगळं आणलं खायला. आजीनं म्हणजे आईनं. काय काय आणलंय मदर? काय गाडी गच्च भरून आणली?
आंबे आणले, तिखट पुरी आणले,
हां.
ताट कुठे ठेवलंय?
जेवण आणले.
तिखट पुऱ्या, जेवण, आंबे, सगळी तयारी करून आली मग घरी.
हो, चला घे.
पप्पाच्या मित्राला त्रास द्यायचा नाही जास्त, ते तर फक्त चहा नाश्ता.
त्यांना पण आंबे आणले.
त्यांना पण आंबे घेऊन आली का? मस्त.
घरचे आंबे आणले तोडून. पप्पांना आंबे पाहिजे का?
पप्पा आंबे.
म्हणजे थकतच नाही माणूस.
मला काल पैसे पडले तर मला पडले.
काय हो, खाताने तर बाकी.
खाताना तर दाखवायचं असते, खाताना थांबा म्हणलं तर कसं. बघा कसा लाजतोय आमचा रोहन. गोड लागतं का आंबा? मला आंबट लागायला.
जिभेत फॉल्ट आहे.
जिभीत फॉल्ट आहे, आंब्यात फॉल्ट नाही. अशी अशी एवढी गॅरंटी पाहिजे केशर बाबत. काय आलं आमच्या दादाला?
ओके.
अतिशय मस्त. आणि बाहेर गेल्यानंतर तिखट पुऱ्या, आंबे खाण्याची मजा वेगळीच असते. आजच्या भेटीचं एक आज वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे पप्पांची आणि पप्पांच्या मित्रांची जवळजवळ 35 वर्षातनं भेट होणार आहे आज.
घ्यायची का आणखी?
म्हणजे रिटायर झाले 1987ला पप्पा रिटायर झाले आणि आज ॲक्च्युली त्यांना आपण भेटायलाच घेऊन चाललेलो आहोत.
ते दूध ओतलेलं आहे.
हे काय दूध ओतून केलेल्या वड्या वड्या आणि बिगर दुधाच्या कोणत्या?
हे दूध.
त्या दुसऱ्या. अच्छा, ही दुधाची व्हाईट कलर एकदम.
हा, हे बिना दुधाची आणि हे दुधाची.
अच्छा,
घ्या.
वरच्या वड्या घ्या मग तुम्ही डबा.
नाश्ता चांगला.
हे घे रे. एक एक घ्या तुम्हाला.
एक नंबर. बापरे, वड्या, मैसूर पाक, तिखट पुऱ्या, आंबे. एक नंबर. अजून इथून 14 किलोमीटर आहे कराड. रस्ता थोडासा सिंगल रोड असल्यामुळे डोंगर आहेत, वाट नागमोडी वळणं आहेत, त्यामुळे गाडी थोडी सावकाश चालवावं लागते. आणि कराडच्या बाबतीत बोलायचं झालं तर कराड हे कृष्णा आणि कोयना या दोन नद्याच्या संगमावरती वसलेलं आहे आणि त्या संगमालाच प्रीती संगम असंही म्हणतात. आणि राजकीय बाबतीत बोलायचं झालं तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांचं हे गाव आहे आणि फार मोठी राजकीय ओळख या कराडला आहे. एकदम सुंदर डोंगर रांग आहेत, पूर्ण डोंगर रांग आहेत. 35 वर्षानंतरची great bhet आज इथं होणार आहे पप्पांची आणि पप्पांच्या मित्रांची. त्यांनी आपल्याला न्यायला स्टँडवरती आलेले होते. समोर त्यांची गाडी चालते आणि आपण त्यांच्या पाठीमागच आहोत. आलेलो आहोत आपण त्यांच्या अपार्टमेंटमध्ये.
ये, आता त्याला बसू दे का इथं?
आणि काय म्हणजे सांग तुझी तब्येत दिसायला चांगलाच आहे. तरी काय तरी ओळखलाच गंमत आहे.
35 वर्षानंतर भेटले.
मी तुला म्हणणार होतो भाऊ ओळखत नाही परत जावा.
घर माहित असं आम्ही त्रिपक्षी आलो असतो.
पिशवी घे त्याच्यात.
चला, लिफ्ट डोअर लावायची भाई ना.
मागची वेळ बाबा.
हा.
नातू इथं बरोबर आहे, ओळखत बाबा.
चल, पाय पड. सावकाश पड.
कसं आहे?
छान आहे बघा, मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना? आईचा काय फरक नाही.
नाही, तेव्हा नातू इथं बघायला ही पोरं गावची.
मुलगी आणली नाही का हो?
ते येणार होते हो, पण ते त्यांची लहान मुलगी आहे ना.
हा.
या, पाय चला बाळा पाय.
आणि काय म्हणतो बस बाबा जरा.
कसं झालंय, खूप दिवसात भेट झाल्यामुळं शब्द सुचेना असं झालंय का?
नाही, फरक होतोय हो.
काय
लई फरक.
हा,
काय बोलव
नाही
काय बोलायचं आणि काय नाही, असं आनंद ऊर भरून आले सगळ्याचे.
काय तुम्हाला मी घेणार रिटायर.
भेटायचं एवढं आलं की आपण भेटतोय. आणि आता या जन्मात नाही, आता 7 जन्मात भेटायचं.
हा
आताच कुठे परवाच करताय
आणि बरोबर ह्यांचे बरेच मित्र आम्ही कव्हर करतोय. आता कोल्हापूरला ते मेंगाणे साहेब आहेत, काका मेंगाणे काका,
हा सेटअप मी घेतो,
सतीश मेघाने.
त्यांच्याकडे पण जाऊन आलो.
तरी बी घेतो,
जुन्या आठवणींना उजाळा मिळतोय, भेटल्यानंतर आनंद मिळतोय.
नाही पण आमचं त्यावेळचं वातावरण वेगळं होतं.
खूप वेगळं होत,
लय वेळ होतो.
आताच तुमचं वातावरण लई भारी.
मी ह्यांना नेहमी म्हणायचो की पिक्चरला मला घेऊन जायचे रात्री 10 वाजता म्हणून मी मला झोप लागते, तू झोप ते मी पिक्चर बघतो.
खूप फरक आहे. थिएटरमध्ये झोपून आम्ही पिक्चर म्हणतो सोबत चला.
आणि काय ना मी खरं झोपायचं खुर्चीमध्ये जाऊन आणि हे पिक्चर बघायचे.
नाही नाही असं
आणि ते भज्याचा किस्सा पण त्यांनी सांगितले पप्पा की तुम्ही भजे केल्यानंतर घरी आल्यानंतर भजे आवडायचे आणि भजे घेऊन जाणार तुम्ही तिच्यामध्ये.
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हा हो
पप्पांचं म्हणता बघा, त्यांच्या पायाला झाला ते ऍक्सिडेंट, त्यांचा पण ऍक्सिडेंट
तर माझा ॲक्सिडेंट झाला होता.
हा
झाला पायाचा 2015ला.
ते दुसऱ्या गाडीने धडक दिल्या, इथून उडलो ते असं असं पडलं.
असं काय
मी तर 4 वेळा ऑपरेशन केलं बाबा मी.
पुण्याला जाऊन ऑपरेशन संचेती हॉस्पिटलला.
4 वेळा ऑपरेशन झाले.
आणि मग हे
आम्ही येऊन येते अर्धा तास झाला, दोघांची भेट झाली, परंतु दोघंही एकमेकाचा हात सोडायला तयार नाहीयेत.
आणि दुसरं किती अवघड म्हणून यायचे मग मी म्हटलं आता त्या तर मला वाटायला लागलं कधी तिकीट आहे कधी काढते.
इथे दिसते आपल्याला. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला सांगून जातो.
वयाचा संबंध येतच नाही
रिटायरमेंट किती तुमची?
आयुष्यात. काय गंमत आहे बघा, एखादा समोर माणूस बघतोय की नाही आपण, ते आपला वाटतोय,
हा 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 हा
त्याचा चेहरा आपण बघितलेला बी नसतोय, कधी आपल्याला माहिती नसतंय, पण ते आपला वाटतोय.
हा.
हा
आणि घरचीच कधी कधी रस्त्यात नाही काय ह्यो का समोर आला असं वाटतंय,
हे मात्र खरं आहे
म्हणजे काय कारण काय माहित नाही,
का? बरोबर आहे की.
काय घेणं नाही देणं नाही, कशाचं काही नाही.
पूर्वी सगळे सगळे आमच्या एका ठिकाणीच होते.
एका ठिकाणी.
शेवटी रिटायरमेंट आम्हाला यांची बदली झाली.
रिटायरमेंट टायमाला बदली झाले,
अच्छा, रिटायरमेंटच्या वेळेस अगोदर पूर्ण सर्व्हिस एकत्र झाली.
हा सगळं पूर्ण सर्विस आमच्या एका ठिकाणी.
नाही पूर्ण आयुष्यच गेलं.
चला येऊ का मग?
या या मला वाटलं जेवण जाते काय आता तुम्ही नाही म्हटलं, नाही म्हटलं तर काय मी आणून देतो, करून देतो
जेवायला निवांत येऊ परत आपण अगोदर सांगून.
नाही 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 नाही,
सगळं.
काय मी तुम्हाला ते तुमच्यासाठी येता रस्त्याने फोन केला, म्हणलं हे काय तर तयार करते, ताईला काय
मीच करू लागितलं असतं की. आता मी काय नवीन आहे का इथं? मी करू लागितलं असतं ताईंना.
आणि करायला काय जेवण किती वेळ लागतोय?
काम लागलं म्हणलं, म्हणून म्हणलं काय सुद्धा करू नका, निवांत गप्पा
ये
वेळ लागत
मारून
तुम्ही ते आता.
नाही.
मस्तपैकी म्हणलं.
आता <laughs>
आल्यापासून हात सोडलेला नाही. चला येऊ काका.
या या
या मग.
हा येतो येतो नंतर येतो अजून.
असं राव तब्येत सांभाळून असेल मस्त राहा.
हा हो. हा
असाच परिवार बघा मिळू दे.
हे स्वतः
जबरदस्त.
हे उभं कर भाई, उभं कर.
काय झालं?
थांब थांब, उभं कर मागे गाडी
काय
चौकशा मागे त्यांनी चालत यायला लागले ते. भेटायचं असेल अजून एकदा.
जीव निघणार?
थांब रे, तुला हात भेटतो रे, हात मिळतो रे.
अरे
या, हा? या. या.
येतं?
या बरं का? या हो ताई. हा?
या.
येऊ ना.
या बा. हं?
हो, आणि तब्येतीला सांभाळा.
हो हो.
सगळेजण, सगळ्यात महत्वाचं ते, बाकी काय नाही.
हो हो.
या.
हा.
या.
या.
चला. या.
ठीक आहे. कराडची आपली आता great bhet झालेली आहे आणि आपण चाललेलो आहोत कोल्हापूरच्या दिशेने. कोल्हापूरला नूतन आहे, आपली नूतन दिदीला भेटायचं आहे आणि तिथून आपण गावी जाणार आहोत.
घरात कशी गाडी.
हा, आलेलो आहोत आपण एज्युकेशन ग्रुपमध्ये नूतन दिदीकडे.
कोण कोण आहे मुर्शिदाबाद नाही.
ते पाण्यावर दूधवाला मामा आहे.
आम्ही तुमचीच वाट बघतोय. आजीला भेटायचं होतं तिला. घ्या भेटून सगळेजण, गळा पडून घ्या, सगळेजण भेटून घ्या. पाडा पप्पांना एकदा ते किती मिळून.
बनवलं ते.
Yes, come on boy. ए डॉनच आहे घेतला.
एकटीच आहे, एकच आहे का?
ए वाकडं दाखवलं मला तिने.
आजीला बघ.
हातात दे. ए कोण खात रे चपाती तुझी? दुसरं काय स्पेशल?
जांभई.
पिझ्झा बर्गर आहे का बघ म्हणतोय.
घे घे.
आंबा दे, आंबा दे.
ए रे घाबरू नको रे तू.
नाही ते काय काय पाहिजे.
ए आंबा दे.
नको
हलू नको, शांत राहा. ते जवळ येत नाहीत का?
हा आंबा दे.
आता आला.
येस खलास. ए thank you.
Thank you बंद करा.
Thank you कोण म्हणायचं?
ए खलास गेला
आंबा बघितलं ना,
चपाती नाही त्याला.
आंब्यासाठी त्यांनी. हा
त्यांना चपाती येत नाही. टेक्निक काढता टेक्निक. अरे बापरे.
सारखे काढून आलं का?
कोण आहे का नाही?
ए खुश झालं. ए गोड आहे काय मदत. आपल्यासारखं सेम खाते, आपल्यासारखं त्यांनी, आपल्यासारखं सेम खाते ते.
हा या जेवायला या.
आणि ह्या सगळ्या ज्या आहेत ते आपल्या आरामच्या आहेत ना. कोणाचे जरी पालक आले तर काय करतात, डबा सगळ्याचा आणतात आणि सगळे मिळून इथं जेवण करतात.
ऐका ना, आंबे भरपूर आहे, ते आंबे 2 दिवसात संपून टाका. 2 दिवसात आणि सगळे मिळून खावा. एकाने बी कमी काही नाही, सगळ्यांनी हे करा.
ओके चला आता आपण निघूया इथून. Bye bye.